काय करायचंय?
लागून ते
आ?
अरे इकडे बघून बोल ह्याच्यामध्ये.
मी डोंगरावर जाणार आहे म्हणा पप्पाला. आईला धरून घेऊन जाते वरून.
आणि डोंगरावर चालले आई.
आईला घेऊन चालले म्हणा डोंगरावर.
मी आईला घेऊन चालले डोंगरावर आणि आईला लय मजा येते.
आईला लय मजा येते.
हा.
कशी मजा येते ग?
आईला आई
अयो कसं काय गाडी वळायला लागली? अरे
लय भारी वळायला लागली.
हा
घराघरात वळती बाई गाडी.
आणि आम्ही चाललो उद्या आणि चाललो आम्ही नारळ आणि नारळ जाते आणि आम्ही चाललोय.
याचा जेजुरीचा घाट लागतोय का ह्यो?
नाही नाही, हे आपल्या इकडचं आहे नारायणपूरचा घाट.
का दुसरा आहे? नारायणपूरचा.
बालाजीला जातो ना तो घाट आहे ह्यो.
बालाजीला जातो ते घाट आहे.
हम्म
आपण बालाजीतून चाललो
आणि आता चालले डोंगराला आणि
येताना याच रस्त्याने जायचं का?
हम्म तिकडून कशाला जायचं?
असलं वाघ एक पाहिला असलं मी घातल्या वाघ आणि देवाला मी आता
मोकळ्या पटांगणातून आहे का नाही? हा इथून बालाजी करायचं आणि कशाला मग आता इकडे इकडे कशाला, तिकडे कशाला जायचं वापस?
वाघ खातोय शेपे
हा
दर्शन करायचं असंच जायचं इकडून ह्याच रस्त्याने.
हा मग सगळं दर्शन करून आम्हाला जायचंय.
आणि मी वाघ खाणार आहे वाघ.
इथून बालाजी, बालाजीतून बाहेर पडायचं तिकडे हायवेला, मग घरी जायचं.
आणि आम्ही आता वाघ
हो इथं वाघ असते दोघ, इथं वाघ असते दोघ इथं. अरे इथं वाघ असतात. हो इथं खाली वाघ असते दोघ इथं.
इथं असतं वाघ असतं बाबा.
लय वाघ आहे तिथं,
अरे वाघ बघायचं का तुला?
लय मोठे मोठे वाघ आहे.
अरे वा हो, लय मोठाले वाघ आहे. पप्पाला म्हणा वाघ बघा वाघ,
वाघ बघा,
लयच मोठाले वाघ आले तर इथं खाली खाली डोंगरात वाघ आहे.
कुठे आहेत ग वाघ? हा
मला भीती वाटायला लागली.
तुला भीती वाटायला लागली कशाची गो?
हा वाघाची भीती वाटायला लागली तुला.
हा
येते ना काय इकडं उडी मारते ना भाड दिशी.
अयो वाघ आले ना मग लय मोठे मोठे वाघ येतात.
हा हो, आहे का वाघ?
बघ पकडलाय वाघ केवढा मोठा.
दिसला का भीती वाटायला लागली गड्या आरीला आता बरे.
हो पकडलाय.
हो का हो का हो का हो का केवढा वाघ आहे.
झालं संपला आता घाट समाप्त.
वाघाला माझा वाघ खाऊन टाकते ते.
हा बघ ना किती छान छान पार्क आहे बघ इथं.
ये माझा वाघ छोटा,
ए वाघ तुझा छोटा. अगं बाया बाया, कार्यक्रम चांगलाच केलेला दिसतोय पोरांनी त्या.
मी खेळणार त्याच्यासोबत.
होय,
हा आलं नारायणपूर दर्शनाचं.
आई माझ्या वाघाने ते गवत खाऊन देणार.
गवत नसतं खात वाघ.
सुरक्षा बघ इथनंच चालू झाली. हा जाऊन
आई
वाघ काय खातो?
दे दमन दमन जाऊन.
पोरं खातो वाघ का काय खातो वाघ?
किती हा?
इथून किती?
हे आलं हे काय?
वाघ त्याचं मटण खातो.
कशाचं?
हे नारायणपूरच आहे सगळे इथून.
त्यांच्या पप्पाचं.
आ?
त्यांच्या पप्पाचं.
कुणाचं?
हा?
पप्पाचं.
त्यांच्या पप्पाचं खातो आहे.
हा.
हो.
माझा विचार करतोय ते वाघ.
बघूया.
तुझा विचार करतो त्यो.
हा, विचार करतोय. ए, ओय वाघ, ए छोटे वाघा, पूर्ण तुझा पप्पा आला तुला खायला.
हा. अयो.
म्हणत होते मी त्याला.
लावायची इथं गाडी.
बाई. ए छोट्या वाघा.
इथून किती लांब आहे?
चला, हे काय नारायणपूर हे काय ते?
लावायची गाडी.
हा, घे ना पुढं.
काय?
इथं पार्किंगला जागा नसणार.
पण गाड्या इकडेच लावायला लागल्यात बरं का.
हा.
पार्किंगला जागा.